सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
निफाड तालुक्यातील उगाव गावातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गावातील प्रगतिशील शेतकरी कैलास यादवराव पानगव्हाणे हे सकाळी आठ वाजता आपल्या द्राक्षाच्या बागेत चक्कर मारत असताना बागेची अतिशय बिकट अवस्था पाहून मनोमन व्यथित होऊन विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. या घटनेची माहिती मिळताच त्यांना तातडीने निफाड सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून मात्र डॉक्टरांनी त्यांना त्या ठिकाणी मृत घोषित केले. या घटनेमुळे उगाव परिसरात शोककळा पसरली असून प्रगतिशील शेतकरी यांनी असा टोकाचा निर्णय घेतल्याने गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
अ, नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
अ, आपल्याबरोबर आहे उगावचे शेतकरी. अ, आबा, आजची काय परिस्थिती झालेली?
आजची परिस्थिती अतिशय वाईट आणि भयंकर आहे. आज सकाळी साडेआठ वाजता आमचे पुतणे आणि सन्मान्य राजाभाऊ बोरगुडे यांचे मामा, उगाव येथील रहिवासी प्रगतील शेतकरी श्री कैलास यादवरावजी पानगव्हाणे हे सकाळी आपल्या बागेमध्ये चक्कर मारून आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी असलेल्या मालाची परिस्थिती भयानक वाटली. कदाचित असं वाटत होतं की सगळी पूर परिस्थिती वसरल्यानंतर द्राक्ष बागा निदान चांगल्या तरी निघतील आणि सर्व शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी चांगलं होईल, परंतु दुर्दैवाने असं होताना काही दिसत नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून श्री कैलासराव पानगव्हाणे यांनी स्वतःला त्या ठिकाणी संपवून घेतलेलं आहे. आणि हे करीत असताना अतिशय कुटुंबावर वाईट अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडं बँकांचे आणि सोसायटींचे कर्ज होते, काही सावकारी कर्ज होते, परंतु येणारा सीजन द्राक्ष बागेचा चांगला जाईल आणि सर्व कर्ज फेडलं जाईल अशी परिस्थिती असताना समोर दिसलेलं चित्र त्यांना अत्यंत वाईट दिसलं. गेले सात आठ दिवसापासून ते अतिशय त्यांची मानसिक स्थिती चांगली नव्हती. नेहमी घरामध्ये ते याबद्दल चर्चा करायचे की भविष्यात कसं होईल कसं होईल, परंतु शेवटी आज त्यांनी कुणालाही न विचारता सकाळी साडेआठ वाजता आपल्या बागेत जाऊन आणि विष प्राशन केले आणि त्या ठिकाणी नंतर त्यांना निफाड येथील शासकीय हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं आणि डॉक्टरांनी तेथे त्यांना मृत घोषित केलेलं आहे. मला सर्व शेतकऱ्यांना अतिशय प्रामाणिकपणे आणि कळकळीची विनंती करावीशी वाटते की या ठिकाणी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रावर आहे. त्यातली त्यात आपला निफाड तालुका हा अतिशय सधन म्हणून ओळखला जातो आणि निफाड तालुक्यातले पंचनामे सप्टेंबरमध्ये केले, पण सप्टेंबरमध्ये द्राक्ष बागेला माल नसतो, फक्त पूर परिस्थिती होती. या ठिकाणी मला खेदानं शासकीय यंत्रणेला सांगावं वाटतं की आपण याही नंतर राहिलेल्या शेतकऱ्यांचे त्यांच्या बागेमध्ये, द्राक्ष बागेमध्ये, फळबागेमध्ये माल आहे की नाही याची पुन्हा एकदा पंचनामे करून निदान उर्वरित शेतकरी तरी आपला प्राण वाचवतील आणि त्यांना जगण्याचा अधिकार मिळेल. म्हणून मी माननीय या ठिकाणी तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, कृषी अधिकारी यांना विनंती करतो की या घटनेचा आपण गांभीर्याने विचार करावा आणि सर्व शेतकऱ्यांना आणि शेतकरी पुत्रांना विनंती करतो की यापुढे आपण काळजी घ्यावी. असले दिवस, असे दुःख दुःखाचे दिवस निघून जातील, पुन्हा कधीतरी चांगले दिवस येतील, अशी मला या ठिकाणी आपल्याला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आणि या शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान करशाल? आता एवढ्या शेवटच्या टोकाला जाणं योग्य नाही आहे, पण तुम्ही काय शेत-
अहो, अतिशय प्रामाणिकपणे शेती करणारा हा मुलगा, दोघे भावंड, इनमिन त्यांना सहा बिघे शेती आहे, पण सहा बिघे शेतीमध्ये ते पंधरा ते वीस लाख रुपयाचं उत्पन्न करून आपला प्रपंच अतिशय उत्कृष्टपणे चालवायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये सलग तीन चार वर्षाची नापिकी पाहून शेवटी ते या या परिस्थितीत त्यांची मानसिकता झाली की या जगण्यातच काही अर्थ नाही, आपण जर आपल्या कुटुंबाचं भरणपोषण करू शकत नसेल तर आपल्याला जगण्याचा अधिकार नाही, असा विचार त्यांनी या ठिकाणी केला. म्हणून मी कळकळीची विनंती करतो की जरी आपला भाग सदन म्हणून निफाड तालुका कॅलिफोर्निया म्हणून समजला जातो, परंतु सर्व मी राजकीय पुढाऱ्यांना आणि शासनालाही सांगू इच्छितो की या कॅलिफोर्नियाची अवस्था आज आपण बघतायत आणि आमच्या डोळ्यासमोरून आमची मुलं, कर्तबगार मुलं जर आत्महत्या करीत असतील तर आमच्याही जगण्यात फारसा काही अर्थ उरलेला नाही असं आम्हाला वाटतं. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि या कुटुंबाला सहाय्य करावं अशी मी विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.